नमस्कार, मी रेश्मा. RESHMA'S RECIPEमध्ये आपलं खूप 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 स्वागत. तर बघा, आता पितृपक्षानंतर घटस्थापना बऱ्याच जणांच्या घरी होते. आता देवीची घटस्थापना झाल्यानंतर बरेच जण नऊ दिवसाचा उपवास करतात. आता या नऊ दिवसांच्या उपवासामध्ये बरेच काही वेगवेगळे आपण पदार्थ फराळाचे बनवतो. तर तिखट पदार्थ जर आपण फराळाचे काही बनवले तर त्याबरोबर आपल्याला एखाद्या दिवशी स्वीट डिशसुद्धा आपल्याला खावीशी वाटते, म्हणजे गोडाचा पदार्थसुद्धा आपल्याला खावासा वाटतो. त्यातलाच हा एक प्रकार म्हणजेच ओल्या नारळाची मस्त टेस्टी अशी ही बर्फी. तर दिसायलासुद्धा छान आहे आणि चवीलासुद्धा अतिशय टेस्टी आहे.
एक मी नारळ घेतला आहे, तर त्या नारळाची आपण बर्फी करणार आहोत. तर पहिल्यांदा हा नारळ फोडून आपण त्यातलं खोबरं काढून घेणार आहोत. तर मी खोबरं काढलं आहे आणि त्याचा जो काळा भाग आहे तो काढून घेतला आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तो राहिला ठेवला तरी चालेल. तर मी आता हे बारीक असे त्याचे काप करून घेते, म्हणजेच मिक्सरमध्ये फिरवायला आपल्याला छान असं सोपं जाईल. तर तुम्ही हा हे खोबरं जे आहे ते खिसूनही घेऊ शकता, पण खिसल्यानंतर त्याची बर्फी कापताना आपल्याला जमत नाही, चांगली होत नाही, छान वड्या पडत नाहीत. त्यासाठी मी मिक्सरमध्ये फिरवून घेणार आहे. तर आता बारीक बारीक काप स्वच्छ मी दोन पाण्याने धुवून घेतलेत हे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण बारीक असं करून घेऊयात, वाटून घेऊयात. तर मी दोन भागामध्ये हे हे जे खोबरं आहे बारीक करून घेते. तर आपलं हे खोबरं बारीक करून झालेलं आहे. पहा तुम्ही, अगदी खिसलेलं जसं असतं त्याहीपेक्षा बारीक होतं मिक्सरमध्ये, म्हणजेच आपली बर्फी अशी छान कापता येते आपल्याला. तर आता एक कढई तापायला ठेवून मी हे खोबरं जे आहे तर मी ते को कोरडंच भाजून घेते, कारण मूळचंच या खोबऱ्याला तेल असतं. गॅस बारीक करायचा आहे अगदी, आणि छान असं हलकंसर भाजून घ्यायचं आहे, एक दोन एक मिनिट छान कोरडं होईपर्यंत भाजायचं आहे. आता त्यामध्ये आपण पाववाटी मी साय आणि दूध घेतलेलं आहे. तर पाववाटीपेक्षाही एका नारळासाठी कमी तुम्ही घेऊ शकता. साय जर असेल तर नुसती साय तुम्ही घेऊ शकता, साय नसेल तर दूध घेऊ शकता. म्हणजेच काय होतं की आपल्या ह्या बर्फीला खव्यासारखा फ्लेवर येतो. आणि आता हे दूध आणि साय टाकल्यानंतर अगदी बारीक गॅसवर पुन्हा छान असं परतून घ्यायचं आहे. हे खोबरं छान कोरडं होईपर्यंत परतायचं आहे.
नंतर आता त्यामध्ये मी पाऊण वाटी साखर घेतलेली आहे. तर मी खोबऱ्याचा किस अगोदर मोजून घेतला होता, तर ही एक वाटी मी पूर्ण दाबून एक वाटी भरलेलं होतं. मी नारळाचा हा जो किस आहे एक वाटी पूर्ण दाबून घेतलेलं होतं, म्हणून मी पाऊण वाटी त्यामध्ये साखर घालते. तुम्ही जर हलकसर वाटीत हा जर किस भरला तर अर्धी वाटी तुम्ही साखर घाला, म्हणजे जास्त गोड होणार नाही. माझा नारळ थोडासा मोठा होता. तर आता साखर टाकल्यानंतर हे मिश्रण पातळ व्हायला लागतं, साखर त्यामध्ये विरघळली जाते. तर एकसारखं हलवत राहायचं आहे, कढईला लागू शकतं. एकदा जर थोडंसं लागलं तर आपल्या बर्फीला करपट वास येईल. बारीक गॅसवर सारखं हलवत राहायचं आहे. आता हळूहळू थोडंसं घट्ट व्हायला लागतं हे मिश्रण. तर आता हे बघा तुम्ही, अगदी घट्ट व्हायला लागलेलं आहे. हलवायलाही थोडंसं जड जाते. आणि आपल्याला इथपर्यंत हलवत राहायचं आहे की पूर्णतः दुधाचा अंश संपून कढईला जेव्हा हे मिश्रण लागायला सुरुवात होते किंवा रंग बदलायला सुरुवात होती तोपर्यंत आपल्याला गॅसवर हलवत राहायचं आहे. ओलसर ठेवायचं नाही, म्हणजे आपली बर्फी सेट होत नाही चांगली. अगदी छान असं गोळा बनेल इथपर्यंत आपल्याला हलवत राहायचं आहे. गॅस बारीक ठेवायचा आहे पूर्ण बर्फी तयार होईपर्यंत. तर आता तुम्ही बघू शकताय चमच्याला जेव्हा आपलं हे मिश्रण लागलं आहे ते सुद्धा खाली पडत नाही आहे. दुसऱ्या चमच्याने मी काढून घेतलं आहे, म्हणजेच आपलं हे बर्फीसाठी हे मिश्रण तयार झालेलं आहे. मी गॅस बंद करते. आता एक एका प्लेटला मी तुपाने ग्रीसिंग करून घेतलं आहे आणि आता हे जे आहे नारळाचं मिश्रण ते त्यामध्ये मी काढून घेते. आणि आता आपण हे त्या, त्या प्लेटमध्ये पसरवून घेते मी. तुम्हाला जसं हवे हवं असेल जाड पातळ तशा पद्धतीने तुम्ही पसरवा. तर चमच्याने काही पसरवता येईना, मी स्पॅच्युल्याच्या साहाय्याने आता थोडंसं पसरवून घेते आणि चौकोनी शेपमध्ये छान असं पसरवलं आहे मी स्पॅच्युल्याच्या साहाय्याने, म्हणजे सगळे बर्फी आपली चौकोनी मिळेल.
तर आता आपल्याला थंड होण्यासाठी थोडा वेळ बाजूला ठेवून देऊयात. आता पावसाळ्याचे दिवस आहेत म्हणून थोडंसं सेट व्हायला वेळ लागतो. उन्हाळ्याच्या दिवसात अगदी लगेच सेट होती ही बर्फी. रंगसुद्धा अगदी छान पांढरा शुभ्र आलेला आहे. तर मी आता अर्ध्या तासाने आपण पाहूया, थोडीशी वरनं थोडीशी कडक झालेली आहे. आता मी सुरीच्या साहाय्याने थोडेसे काप त्याचे करून घ्यायचे. तुम्हाला जशा आकारात आवडत असतील तसे तुम्ही करू शकता, कापण्याच्या आकारात किंवा चौकोनी शेपमध्ये. तर ही बर्फी आपल्याला उपवासाच्या काळामध्ये मध्ये खाण्यासाठी सुद्धा छान अशी छान असा पदार्थ आहे हा. पोटभरीचा नाही पण मधल्या काळात खाण्यासाठी अगदी छान असा पदार्थ आहे. तर आता बघा ही बर्फी आपली छान अशी तयार झालेली आहे, अगदी पांढरी शुभ्र आणि चवीलाही छान. तर तुम्हाला ही माझी बर्फीचा व्हिडिओ कसा वाटला मला नक्की कमेंट करून सांगा. आणि माझ्या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात असेच आपण उपवासाच्या रेसिपीच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.